Nalasopara पश्चिमेच्या राहुल इंटरनॅशनल शाळेत बॉम्ब ठेवण्याचे मेल आला आहे. या मेल बुधवारी सकाळी 4:30च्या सुमारास आला होता. या घटनेमुळे एकच खळबळी उडाली होती. याची माहिती नालासोपारा पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. नालासोपारा पश्चिमेच्या श्रीपस्ता येथे राहुल इंटरनॅशनल स्कूल व त्यांच्याच संस्थेचे मदर मेरी इंग्लिश हायस्कूल अशा दोन्ही शाळा महाविद्यालय आहे. या ठिकाणी पहिली ते 12वी पर्यंत विद्यार्थी शिक्षण घेतात. या बुधवारी सकाळी 4:30च्या सुमारास अचानक शाळेच्या मुख्याध्यापिका यांना मेल IDवर शाळेत बॉम्ब ठेवला असून शाळेला बॉम्बनी उडून असा मेल आला होता. या घटनेमुळे एकच मोठी खळबळ उडाली आहे. शाळेच्या संस्थापक व शिक्षिकांनी याची माहिती नालासोपारा पोलिसांना दिली. या घटनेनंतर वसई विरार महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान, नालासोपाराचे सहाय्यक पोलीस आयुक्त विजय लगारे, नालासोपारा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल वळवी, क्राईम ब्रांच युनिट 3चे पथक, खंडणी विरोधक पथक, सायबर पथक दाखल होऊन त्याचा तपास केला आहे. शाळेच्या सुरक्षाच्या दृष्टिकोनातून सर्वच शाळकरी मुलांना घरी पाठवून इमारत खाली केली आहे. पोलिसांनी बॉम्ब शोधक पथकांना देखील पाचारण केले आहे. या बॉम्बच्या संदर्भात आलेल्या मेल IDमुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तपास सुरू करण्यात आले असल्याची माहिती परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त जयवंत बजबळे यांनी दिली आहे. यापूर्वी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातही मेलमुळे खळबळ उडाली होती. तसेच मीरा रोड येथील एका शाळेलाही अशा प्रकाराचे धमकीचे मेल आले होते. सातत्याने अशा प्रकारचे धमक्याचे मेल येत असल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. या सगळ्याची माहिती देताना वसई विरार महानगरपालिका अग्निशमन दलाचे जवान यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
काय सांगाल सर, या शाळेमध्ये बॉम्ब ठेवल्याचे आले होते, मेल आला होता, काय?
नाही, शाळेतनं मेल आला असं आम्हाला PSI Dhumal सरांनी कॉल केला. त्यावेळी आम्ही आमची टीम घेऊन घटनास्थळी ताबडतोब रवाना झालो.
तर किती वाजता कॉल आला, काय सांगण्यात आलं?
आम्हाला जवळ 10:28ला मला कॉल आला. पोलीस स्टेशनला अगोदर किती वाजता आला ते काय माहिती नाही.
काय नेमकी माहिती देण्यात आली?
राहुल इंटरनॅशनल स्कूलमध्ये बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे आणि शाळा उडवून देऊ अशी धमकीचा मेल आलेला आहे. या हिशोबाने आम्ही घटनास्थळी ताबडतोब रवाना झालो.
त्यानंतर इथे येऊन तपासणी केली तर काय नेमकी?
त्याच्यानंतर ते घटनास्थळी येऊन त्यांचे बॉम्बशोधक पथक आले म्हणून सांगितलं आणि आम्हाला फक्त बंदोबस्तासाठी बोलवलं. आम्ही पोलिसांचं जे काम चालू आहे आणि आम्ही बंदोबस्ता ठिकाणी आता बंदोबस्त देत आहोत.